नमस्कार प्रेक्षकांनो, आज चार मालिकांच्या महासंगम या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की अद्वैत हा कलाच्या मागे मागे जात असतो, कारण थोड्या वेळापूर्वीच कलाच्या हाताला जखम झालेली असते. म्हणजे नैनाने येऊन तिच्या हाताला चटका बसवलेला असतो की जेणेकरून कला यापुढे मुकुट बनवण्याचं काम व्यवस्थित करू शकणार नाही. या इंटेन्शननी तिने तिथे येऊन तिला धक्का दिलेला असतो आणि अद्वैतने तिला वाचवलेलं असतं आणि तिचा हात पुसून देखील दिलेला असतो. तरी देखील अद्वैत तिच्या मागे येऊन तिला म्हणतो की अगं तुझा हात व्यवस्थित नाही आहे ना, दे इकडे मी मुकुट बनवतो, तू मला सांग कोणते कोणते मोती इथे जॉईन करायचे आहेत ते. त्यानंतर कला म्हणते चूप बस, कोणतंही काम माझ्यासाठी शक्य आहे, मी सर्व काम करू शकते. अशा अवस्थेत सुद्धा अद्वैत म्हणतो तू काय the great Advait Chandekar आहे का, कोणतंही काम अगदी तुला इझिली व्हायला किंवा कोणत्याही कामामध्ये परफेक्ट करायला, सांग बरं. कला म्हणते हे बघ मी खरे आहे, कला खरे माझं नाव आहे, त्यामुळे माझे काही इथिक्स आहेत, माझे काही तत्त्व आहे, त्यामध्ये हे काम बसतं आणि मी परफेक्टली करू शकते, समजलं? अशा खड्या शब्दामध्ये तिने रागातच त्याच्याकडे पाहत त्याला ओरडलेले असते. आणि अद्वैत बिचारा म्हणत असतो अगं दे खरे, मी तुला हेल्प करतो, माझी थोडीफार हेल्प होईल तुला, ऑलरेडी तुझ्या हाताला लागलेला आहे ना. त्यानंतर कला म्हणते नाही चांदेकर, मी सांगितलं आहे तुला, इथून तू प्लीज निघून जा. अद्वैत मात्र तिला अगदी मनापासून कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो आणि फेविस्टिक देत असतो. तिथे असणाऱ्या बाउलमध्ये वेगवेगळे मोती घेऊन तिला हातामध्ये देत असतो. कला मात्र त्याला म्हणत असते चांदेकर मला उगीच इरिटेट करू नको हा, माझं काम आहे ते मी अगदी व्यवस्थित करेन, इथून तू प्लीज निघून जा, असं तिने त्याला सांगितलेलं असतं. परंतु तो देखील काही ऐकायला तयार नसतो. त्यामुळे कला खूपच जास्त भडकलेली असते आणि तो मध्ये मध्ये करत असतो. त्यामुळे कला म्हणते हे बघ चांदेकर, तू जर आता नाही ऐकलं ना तर बघ, अशी त्याच्याजवळ जाऊन तिने त्याला धमकी दिलेली असते. परंतु अद्वैत म्हणतो चुप बस गं खरे, असं म्हणून त्याने देखील तिला चूप केलेलं असतं. परंतु तो तिथेच बसून असतो, ती काय करत आहे त्याला तो पुढे पुढे करत असतो, तिला हेल्प करण्याचा प्रयत्न तो करत असतो. तो म्हणतो हे बघ, हे जे मोती आहेत ना मोती, ते चांदीमध्ये जर जॉईन केले ना तर खूपच ऑथेंटिक असा लुक येईल, असं तो तिला म्हणत असतो. त्याला जाणवतं की खरंच कलाच्या हाताला खूप लागलं आहे आणि तरी देखील ती हे काम करत आहे, असं म्हणून तो स्वतःचा हात तिच्या हातामध्ये घेतो आणि फुंकर मारू लागतो. तेव्हा कला देखील खूप इमोशनल होते आणि प्रेमळ भावनेने त्याच्याकडे पाहते. हे स्वप्न वगैरे काहीच नसतं मित्रांनो, ही रियालिटी आहे की दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाची जाणीव झालेली आहे. हे आत्तापर्यंत पाहिलेल्या एपिसोडमध्ये आपण पाहिले की एक तर अद्वैतचं तर स्वप्न असतं, नाही तर कलाचं तर, परंतु ही रियालिटी आहे की अद्वैत आणि कला एकमेकांच्या प्रेमात पडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि कलानेही अद्वैतच्या हातामध्ये हात दिल्यानंतर लाजून चेहरा खाली केलेला असतो आणि ती थोडंफार स्माईल चेहऱ्यावरती आणत असते. तसंच अद्वैत देखील लाजून हसत असतो. त्यानंतर तिला रिअलाईज होतं की नाही नाही, आपण इथे काम करायला आलो आहे. हे रिअलाईज झाल्यानंतर ती झटकन त्याचा हात बाजूला करते आणि म्हणते की चांदेकर, मला हे काम कंप्लीट करायचं आहे, ठीक आहे, तू इथून जा बरं प्लीज, तुझ्यामुळे माझं काम होत नाही आहे. असं ती म्हटल्यानंतर अद्वैत म्हणतो, हे बघ, हे मोतीचं काम आहे ना, चांदीमध्ये जर जॉईन केलं तर खूप ऑथेंटिक लुक येईल आणि जर का सोन्याचे विविंग असेल तर त्यामध्ये हिरे जोडले तर अगदी उत्तम वाटतं आणि टेक्निकल टच देखील याला येतो, असं तो तिला टेक्निकल भाषेमध्ये डिझायनिंगच्या समजून सांगत असतो. आणि कला म्हणते, आणि पुन्हा तो विचारतो की तू कशात ओढते बाय the way. त्यानंतर कला म्हणते, मी ना हे धाग्यामध्ये, सुती धाग्यामध्ये ओवत आहे हे मोती. त्यानंतर कला म्हणते, हे जरी सुती धाग्यामध्ये ओवत असले तरी माणसं देखील सुतासारखी सरळ करायची मला चांगलं जमतं, ठीक आहे. असा एकमेकांनी एकमेकांना टॉन्ट मारलेला असतो आणि जवळीकता देखील निर्माण झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे. अद्वैतने खूप प्रकारे तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, अगं खरे दे इकडे, मी ते व्यवस्थित गुंफतो, जे काही मोती असतात किंवा चांदीचे धागे जे असतात ते छोटे छोटे स्टोन असतात, जे आरीवर्क असतं ते मी करतो, या मुकुटावरती सजवण्याचं काम मलाही खूप छान पद्धतीने येतं, मीही डिझायनर आहे, असं तो तिला सांगत असतो. आणि ते दोघंही पुन्हा एकमेकांची हेल्प करू लागतात. इकडे प्लॅन फेल झालेली टीम म्हणजे टीम बी, निगेटिव्ह रोल काम करणारी टीम बी, गायत्री, रोहिणी, नैना आणि तो विवेक म्हणतो, ह्याने सुद्धा मातीच खाली या विवेकने पण, हे एक धड नीट नाही आहे. आता आपण दोघे एक काम करू, यांना कोणतंच काम सांगायचं नाही, आता डायरेक्टली तू आणि मी आपण दोघीच जाऊयात, असं प्लॅन बी असं यांचं टीमवर्क सुरू असतं. परंतु कोणाचाच प्लॅन सक्सेसफुल झालेला नसतो. यानंतर रोहिणी देखील म्हणत असते की तू देखील गेली आणि माती खाऊन आलीस, असं ती म्हणत असते. नैना म्हणते नाही नाही, तसं नाही झालं, चुकून झालं ते माझ्याकडून. परंतु तिचं एक्सप्लेनेशनच कोण ऐकून घेत नाही. ते म्हणते ठीक आहे, आता आपण दोघीच जाऊया आणि काम पत्ते करून येऊयात, असं त्यांचं ठरलेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की संगीता खूप आनंदी असते आणि संगीता म्हणते की गुड न्यूज मिळाली आहे, जावई बापू कलाला घेऊन गेले म्हणजे नक्कीच चांगलं काहीतरी होणार आहे, असं तिला वाटत असतं. आणि मागून काजल आलेली असते. काजल आईला मागून मिठी मारते आणि म्हणते की आता आपली ताई ना तिथे गेले म्हटलं बिंदास्त राहा, त्या दोघांचे सूर नक्की जुळणार बघ, कारण जे जानकी वहिनी आणि सायली वहिनी घेऊन गेलेत ना त्या नक्कीच त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहेत आणि त्याहीपेक्षा जास्त विश्वास मला माझ्या दाजींवरती आहे, ते तिला नक्की समजून घेणार, असं म्हटल्यानंतर काजल खूप साईडला होते आणि संगीताला कळते की तिने हात वगैरे काढलेला आहे आणि लांब गेलेले आहे. काजल मनातल्या मनात म्हणते की अगं माझ्यामुळेच हे झालं ना ताईचा संसार, या गोष्टीचं आयुष्यभर मला वाईट वाटत राहणार, असं ती थोडीफार डिस्टर्ब झालेली असते.
तर इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की अद्वैत आणि तेजस या दोघांनी जी कवड्यांची माळ आणलेली असते इच्छापूर्तीची, ती बॅगमध्ये ठेवलेली असते. ती शोधण्यासाठी, चोरून घेण्यासाठी या दोघी इथे आलेल्या असतात. या दोघी म्हणजे गायत्री आणि रोहिणी ह्या तिथे आलेल्या असतात. त्या दोघींनाही कला आणि मानसी तिथे पाहते, परंतु ओळखू शकत नाही. त्या म्हणतात, ओ मावशी, तुम्ही इथे काय करत आहात? प्लीज तुम्ही काय करत आहात? त्या दोघींनीही त्या दोघांच्या बॅगमधून इच्छापूर्तीची माळ काढलेली असते आणि जाता जाता टाकून गेलेल्या असतात, कारण या दोघींनी त्यांना ओळखलेलं असतं. त्या दोघी माळ हातामध्ये घेतात आणि म्हणतात, प्लीज ही माळ कोणाची आहे? प्लीज इथे कोणाची माळ विसरली आहे का? तिकडून आपल्याला पाहायला भेटत आहे की तेजस आणि अद्वैत दोघंही तिथे आलेले असतात आणि त्यांना देखील ती माळ हवी असते. ते तिथे आल्यानंतर त्या दोघी म्हणतात, ही माळ तुझी आहे का चांदेकर? असं कला अद्वैतला म्हणते आणि मानसी देखील तेजसला म्हणते, ही माळ तुमची आहे का? दोघींनाही खरंच वाटत नाही आहे की खरंच ही माळ या दोघांची आहे म्हणून. कारण की कला म्हणते, आत्तापर्यंत अंधविश्वास तुझा नव्हता आणि या अशा गोष्टींवरती तू कधीपासून विश्वास ठेवायला लागला? इच्छापूर्ती माळ आणि हे सगळं कवड्यांची माळ वगैरे. तेजस कलाकडे पाहतच राहतो आणि मानसी देखील त्याच्याकडे पाहत राहते. अद्वैत म्हणतो, तुला काही करायचं आहे? सिरियसली ही माळ माझीच आहे, दे मला. असं म्हणल्यानंतर कला माळ देते त्याची. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की मानसी देखील त्याला विचारते, खरंच ही माळ तुझी आहे का? कलाने देखील अद्वैतला विचारलेलं असतं, ही खरंच तू माळ तुझी आहे का आणि तू कधीपासून विश्वास ठेवायला लागला? अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे इच्छापूर्तीची माळ आहे आणि माझं ते खूप सिक्रेट आहे, दे. असं म्हणल्यानंतर कला त्याची माळच देत नाही. ती हातवरती घेते आणि त्याची मज्जा घ्यायला लागते. नाही देणार असं म्हणते. आता घे असं म्हणते माळ. अद्वैत प्रयत्न करतो, परंतु तो त्याला यशच भेटत नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटत आहे की.